कधी-कधी अशा कमेंट्स येतात ना, की त्या कमेंट्सना काय उत्तर द्यायचं ना, हे सुद्धा कळत नाही. तर मी काय करते, सरळ दुर्लक्ष करते अशा कमेंट्सना. आता हल्लीच मला एक कमेंट्स आलेली की ताई काही कामच करत नाही आणि ती कमेंट वाचली आणि मला ना अक्षरशः मला हसू आलं. म्हटलं आता काय बोलणं म्हणावं म्हटलं अशा कमेंट्स करणाऱ्या लोकांना. सकाळी 6 वाजता माझा दिवस सुरू होतो आणि एक 5-10 मिनटं बसल्यानंतर जी माझी कामाची सुरुवात होते ती रात्री बरोबर 10:30 10:45पर्यंत माझं काम चालू असतं. दुपारी फक्त एक अर्धा तास मला मिळतो माझ्यासाठी. ते पण खूप असं त्रास झाला डोळ्यांना तरच मी ते डोळे मिटते, नाहीतर ते पण माझं काम की नाही चालू असतं. दुपारच्या वेळेस माझं व्हिडिओचं शूटिंग म्हणजे एडिटिंग वगैरे असतं ना, ते मी करून घेते. बायकांची कामं आहेत ती कधीच संपणारी नसतात. घरची कामं कधीच ते दिसून येत नाही. त्याच्यामुळे ज्यांनी अशी कमेंट केलेली असेल ना, त्यांना कदाचित माहीतही नसेल आणि त्यांना कधी कळणार पण नाही की घरची कामं कशी असतात ती. करून बघतील तेव्हा त्यांना माहिती येईल की घरची कामं काय असतात ती.